चौदाशे वर्षांचे चांगदेव शिष्य आणि दहा वर्षांची Muktai गुरु. कानावर विश्वास नाही बसत ना? पण बरोबर ऐकले तुम्ही. आश्चर्य वाटण्यासारखीच गोष्ट आहे ही. नमस्कार मंडळी, Dev Desh Ani Dharmaच्या या भागात आपण ऐकणार आहोत भारतीय संत परंपरेतील एका महत्त्वपूर्ण गुरुशिष्यांच्या जोडीबद्दल. ऐकूया थोडे चांगदेवांविषयी. स्वतः मिळवलेल्या योगसिद्धींच्या बळावर चांगदेव चौदाशे वर्षे जगले. त्यांनी मृत्यूला चौदा वेळा परत पाठविले, पण या सिद्धीत ते स्वतःच फसले होते आणि म्हणून ज्ञानदेवांना पत्र लिहिताना मायन्याशीच अडले आणि मायनाच कळेना तर पुढे काय आणि कसे लिहिणार, म्हणून पत्र कोरेच पाठवण्याची वेळ आली. बरं, ज्ञानदेवांना पत्र पाठवण्याचे प्रयोजन काय? तर प्रतिष्ठेचा मोह. कालचे सोळा वर्षाचे पोर रेड्याकडून वेद वदविते काय? पितृतिथीला एका गृहस्थाचे स्वर्गीय पितर जेवणास आणून त्यांना भोजनोत्तर परत स्वर्गात पाठविते काय? ज्ञानेश्वरांची कीर्ती त्यांना ऐकवेना, सहन होईना आणि मग कोरे पत्र पाठवावे लागले तरी विद्वत्तेचा अहंकारही कमी होईना. दहा वर्षांची Muktai कोरे पत्र पाहून हसू लागली. चौदाशे वर्षांचे आयुष्य जगला तरी कोराच राहिला, Muktai म्हणाली. पण निवृत्तीनाथ म्हणाले, ज्ञानेश्वरांचे वय आणि त्यांचे कर्तृत्व यासंबंधी विचार करता योगीराजांचे मन पत्राच्या मायन्याशीच अडले असावे आणि मग पुढे लिहू शकले नसावेत. ज्ञानदेवा, तू त्यांना असे पत्र लिही की त्यांना योग्य ती जाण व्हावी. ज्ञानदेवांनी चांगदेवांना विश्वाचे कोडे उलगडणारे पासष्ट ओव्यांचे पत्र लिहून पाठविले. त्याला चांगदेव पासष्टी म्हणतात. ते पत्र पाहून चांगदेवांची जिज्ञासा अजून वाढली. त्यांना वाटले अशा ज्ञानी पुरुषाला भेटलेच पाहिजे. मग आपल्या सिद्धींचे प्रदर्शन करत ते वाघावर बसून ज्ञानेश्वरांच्या भेटीला निघाले. चांगदेव आपल्या भेटीला येत आहेत हे ज्ञानेश्वरांना जेव्हा कळले तेव्हा ज्ञानदेव व त्यांची भावंडे एका मातीच्या भिंतीवर बसले होते. ज्ञानदेवांनी भिंतीलाच चालण्याची आज्ञा केली. भिंत चालू लागली. निर्जीव भिंत चालताना पाहून चांगदेव आश्चर्यचकित झाले. त्यांचा सगळा अभिमान गळून पडला. ते ज्ञानेश्वरांच्या पाया पडले. चांगदेवांनी मान्य केले की ज्ञानेश्वरांजवळ जड वस्तूलाही सचेतन बनविणारी शक्ती आहे. ज्ञानेश्वरांबरोबर ते आदराने बोलू लागले. ज्ञानेश्वरांनी मग चांगदेवांना मुक्ताईच्या हाती सोपविले. चांगदेवांनी तिला गुरुस्थानी मानले.
Muktai चांगदेवांना आत्मज्ञानाची महती मोठ्या कुशलतेने समजावीत होती. संत बहिणाबाईंनी या मुक्ताईचे वर्णन त्यांच्या भोली भाषेत फार सुंदर केले आहे. माझी Muktai Muktai दहा वर्षांचं लेकरू, चांगदेव योगी यानं तिला मानलं रे गुरु. उबगले ज्ञानदेव घडे असंगाशी संग, कयवयली मुक्ताबाई बोले ताटीचे अभंग. घेती हिरिताचा ठाव एका ताटीचे अभंग, एका एका अभंगात उभा केला पांडुरंग. गहरले ज्ञानदेव डोळे गेले भरीसन, असा भाग्यवंत भाऊ त्याची Muktai बहीण. बहिणाबाईंनी किती छान वर्णन केले. तर अशी ही वयानं लहान असणारी आणि ज्ञानानं महान ठरलेली गुरु Muktai आणि तिचे चौदाशे वर्षांचे शिष्य चांगदेव. कशी वाटली ही अपवादात्मक गुरु शिष्यांची जोडी? आवडली का गोष्ट? अशाच नवनवीन गोष्टींसह भेटू पुढील भागात. नमस्कार.